आहे.
हा ज्योतिर्लिंगा गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा केदारनाथा गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा सौदागरा गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा काळभैरवा गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा चिंतामणी गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा मोरेश्वरा गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा लिंगदेवता गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा लिंग पांढरी गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा तळ पांढरी गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा भैरवनाथा गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा अष्टभैरवा गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा अष्टभैरवा गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा राजा वेताळा गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा आग्या वेताळा गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा नाकेश्वरा गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा नाईक देवा गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा दर्याबानाथा गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा येडोबा देवा गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा आळोबानाथा गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा दत्तात्रय स्वामी गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा नवनाथानो गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा नवनाथानो गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा सोनार सिद्धा गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा मुसवड सिद्धा गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा खरसुंड सिद्धा गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा रेवण सिद्धा गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा चौऱ्याऐंशी सिद्धानो गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा चौऱ्याऐंशी सिद्धानो गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा बावन वीरानो गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा बावन वीरानो गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा बावन वीरानो गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा नायकेश्वरा गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा नाईक देवा गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा वारकरी पंतानो गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा संत मंडळी गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा ये माई माता गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
हा चोपडाई माता गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळाये.
आ निनाई नंदाई गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळाये.
आ कानाई दानाई गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळाये.
आ तुळकाई माता गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळाये.
आ चंडीश्वरी गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळाये.
आ तुळजा भवानी गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळाये.
आ एकवीर माता गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळाये.
आ मांढर देवी गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळाये.
आ काळाबा देवी गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळाये.
आ काळूबाई गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळाये.
आ दुर्गेश्वरी गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळाये.
आ दुर्गाई माता गोंधळाई.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळाये.
आणि
सोळा माते सोळा माझी शलम आली गोंधळा. ऐक नारायण आली गोंधळा. भक्ता गर्गे अंबे मांडीला सोळा माते सोळा माझी शलम आली गोंधळा. ऐक नारायण आली गोंधळा. भक्ता गर्गे अंबे मांडीला सोळा माते सोळा माझी शलम आली गोंधळा.
तिसरा दिवटाला तिसरा दिवटाला चंद्रमा सुध्यानी लोका सदाशिवाचे मस्तक श्रीभूषण कृपावर सांबया करणी मुक्ती दाखविले स्वपार संपूर्ण संपूर्ण माझी शलम आली गोंधळा.
ऐक नारायण आली गोंधळा. भक्ता गर्गे अंबे मांडीला सोळा माते सोळा माझी शलम आली गोंधळा. ऐक नारायण आली गोंधळा. भक्ता गर्गे अंबे मांडीला सोळा माते सोळा माझी शलम आली गोंधळा.
चौथा दिवटाला तिसरा दिवटाला चंद्रमा सुध्यानी लोका सदाशिवाचे मस्तक श्रीभूषण कृपावर सांबया करणी मुक्ती दाखविले स्वपार संपूर्ण संपूर्ण माझी शलम आली गोंधळा.
ऐक नारायण आली गोंधळा. भक्ता गर्गे अंबे मांडीला सोळा माते सोळा माझी शलम आली गोंधळा. ऐक नारायण आली गोंधळा. भक्ता गर्गे अंबे मांडीला सोळा माते सोळा माझी शलम आली गोंधळा.
सौता जुटला हनुमंत ब्रह्मचारी, तो पांढरा धार अंजनीच्या उदरी, भक्ताची ओटी पातळी कणभरी, रामा भेटीली जानकी सुंदरी, सुंदरी माझी शालम्मा आली गोंधळा.
ऐ ग नारायण आली गोंधळा, भक्ता गर्गे अंबे मान दिला सोळा, माते सोळा माझी शालम आली गोंधळा. ऐ ग नारायण आली गोंधळा, भक्ता गर्गे अंबे मान दिला सोळा, माते सोळा माझी शलम आली गोंधळा. ऐ ग नारायण आली गोंधळा, भक्ता गर्गे अंबे मान दिला सोळा, माते सोळा माझी शलम.
ते म्हणिले देव लाईले देवा ते म्हणिले,
ऐ ग आली सांबे आली गोंधळा, भक्ता गर्गे अंबे मान दिला सोळा, माते सोळा माझी शलम आली गोंधळा. ऐ ग नारायण आली गोंधळा, भक्ता गर्गे अंबे मान दिला सोळा, माते सोळा माझी शलम आली गोंधळा.
ऐक नारायण आली गोंधळा, भक्ता गर्गे अंबे मान गेला सोळा, माझी सोळा. वरती रुईच्या पानाची वज्याची माळ घालणार. कशासाठी, काय कारण? तर जो काय आपल्या पाठीमागं शनीचा त्रास आहे, शनीची साडेसाती आहे, त्या शनी या साडेसातीतून त्रासातून मारुतीरायानं आपल्याला मुक्त करण्यासाठी बाजूला सारण्यासाठी आपण शनिवार करत असतो. शनिवार करतो, मारुतीला जातो, तेलवात घालून दर्शन घेऊन येतो, वरती रुईच्या पानाची वज्याची माळ घालतो. कारण शनीच्या कितीतरी पटीने मारुतीराय ताकद जबरदस्त आहे, म्हणून त्यानं आपल्या पायाखाली शनीला दाबून धरलेलं आहे. म्हणून शनिवार करतो. जो काय शनीचा त्रास आहे, शनी साडेसाती आपल्याला त्यातनं बाजूला सारण्यासाठी मारुतीरायानं आपण शनिवार करतो, मारुतीला जातो, तेल वात घालून दर्शन घेऊन येतो, वरती रुईच्या पानाची वज्याची माळ घालतो. आता वज ते मान त्या ठिकाणी निमंत्रण हजर झाले, हातात काकडा घेतला आहे ना, आता मोक्षचंद्र कार्यालय सिद्ध प्राप्त आपला मानपान घेतला, आपले कारसे नेऊन. पुढचं दैवत कुठलं म्हणला? आईचा पुत्र परशुराम. भूमीवर ते तीन स्थळी तीन ठिकाणी एक सुद्धा छत्री खाली शिल्लक ठेवलेला नाही असा आईचा पुत्र परशुराम होऊन गेलाय. ते या ठिकाणी निमंत्रणपणे हजर झाले, हातात काकडा घेतला आहे ना, हाताचा मोक्षचंद्र कार्यालय सिद्ध प्राप्त करून आपला मानपान घेतला, आपले कार्य नेऊन. अशी पाच दैवत, त्यात एक आपलं कुलदैवत असतं, एक कुलस्वामिनी असते. असा सात जणांचा मानपान पोच झाला तरच त्यापासून जे काही मिळणार सुफळ मिळतं, अन्यथा मिळू शकत नाही. म्हणून केलं पाहिजे आणि केल्याशिवाय पर्याय नाही. मग काही ठिकाणी सात दैवत असतात, काही ठिकाणी नऊ असतात, काही ठिकाणी अकरा असतात, काही ठिकाणी तेरा असतात, काही ठिकाणी पंधरा असतात. त्या त्या विधीप्रमाणे ती ती दैवत असतात आणि त्या त्या दैवताचा पानाचा देठ पोच होणे महत्वाची गोष्ट असते. इष्ट मग आज द्या, उद्या द्या, परवा द्या, नाही तर नव्वद वर्षांनी द्या, पण दिल्याशिवाय आपल्याला सुट्टी नाही. पानाचा देठ जरी असला वाळ्याला तरी ती ती दैवत हिसकावून घेतल्याशिवाय तुमच्या आमच्याकडं सोडत नाहीत, कमी करत नाहीत. फक्त फरक एवढाच असतो की ती आल्या गेलेली तुम्हाला आम्हाला कळणार नाही, दिसणार नाही, समजणार नाही, पण त्यांचं काम मात्र ते करून जात असणार. आणि काम केल्यानंतर आपल्याला समजणार की मी अमकं राहिले, माझं तमकं राहिलं, हे चुकलं, ते चुकलं, इथं काय झालं, तिथं काय झालं. त्याच्यानंतर विवंचना काळजी करून उपयोग नसतो. वेळ निघून गेलेली असते आणि वेळ निघून गेल्यानंतर पाच पन्नास वर्षांनी वडून ताणून आणायचं म्हणजे मुश्किल होत असतं. कारण हे सगळं तोपर्यंत ब्रह्मांडाच्या पलीकडे गेलेलं असतं, ते ओढून ताणून येऊ शकत नाही आणि घटना घडू शकत नाही. मग आपण काय म्हणतो, काय आहे गोंधळ राहिलाय आमचा, अशीच भाषा. काय आहे जागरण राहिलंय आमचं, काय आहे सवासण्या राहिल्यात, काय असं ईर राहिलाय. म्हणून गोंधळाचा कार्यक्रम असू दे, जागरणाचा असू दे, गुगळाचा असू दे, इराचा असू दे, अगर सवासणी असू दे, कुठलाही धार्मिक विधी लहान मोठा असला तरी चालेल, पण त्याची ती दैवत असतात. त्या त्या दैवतांचा पानाचा देठ पोहोचवणे महत्वाची गोष्ट असते, इष्ट असते. त्याशिवाय जी काय आपल्याला सुफळ मिळणार आहे पुढच्या आयुष्यात ते सुफळ मिळू शकत नाही. नाना तऱ्हाने विघ्न येऊ शकतात. विघ्न आले की परत अवघड होत असतं. मग आपण म्हणत असतो माझं असं का चाललंय, तसं काय चाललंय, हे काय झालं, ते काय झालं. तोपर्यंत हे लक्षात येऊ शकत नाही, समजत नाही, कळत नाही. म्हणून याचं गांभीर्याने विचार तर अवघड असते. यांची मुळात मुळं सगळ्यांची आत मूळवर खोल गेलेली असतात. मुळाचा नंतर लवकर शेवट सापडत नाही, कळत नाही, समजत नाही आणि त्या मुळाला नंतर कोणी सुद्धा हात घालू शकत नाही. कारण यांची सगळ्यांची मुळं मुळात मुळं मुळात मुळं मुळात मुळं गुत्ता झालेला असतो. मग जाग गोंधळाचा असू दे, जागरणाचा असू दे, घुगळाचा असू दे, इराचा असू दे, अगर सवासणी असू दे, अगर कुठलाही धार्मिक विधी असू दे, त्या त्या विधीची दैवत ती ती दैवत त्यांचा पाना देत पोच असला तर त्यापासून जे मिळणार सुफळ देऊ शकतात, नाही देत नाहीत. म्हणून केलं पाहिजे, केल्याशिवाय पर्याय नाही. धरा अवघा बोल देवाचा चांग भला, अवघा बोल नाथांचा चांग भला.
अवघा बोल देवाचा चांगला.